बांगलादेशी घुसखोरांना हकला, बांगलादेशी घुसखोरांना हकला हकला, कारवाई करा, कारवाई करा, बांगलादेशी घुसखोरांना मदत करणाऱ्यांवर. हर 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 हर.
ओमकार.
बांगलादेशी घुसखोरांना हकला, बांगलादेशी घुसखोरांना हकला, बांगलादेशी घुसखोरांना हकला. कारवाई करा, कारवाई करा, बांगलादेशी घुसखोरांना मदत करणाऱ्यांवर, बांगलादेशी घुसखोरांना मदत करणाऱ्यांवर. हर हर.
आज आंदोलनाचं स्वरूप म्हणजे ब- आज घुसखोरी ही पूर्ण भारताला नव्हे तर संपूर्ण जगाला वेठीस धरलेलं आहे. आज फ्रान्स, इटली, जपान असू दे, ह्या भागामधून मोठ्या प्रमाणात घुसखोरी झाल्या आणि घुसखोरी झाल्यानंतर शरणार्थी म्हणून त्यांना घेतलेलं असताना तिथं आपण बघतोय की फ्रान्स जळायला लागला आहे, सगळीकडे हैदोस घातलेला आहे. आज ह्यांचं एक टूलकिट आहे. ज्या देशामध्ये आता बावन्न राष्ट्र इस्लाम इस्लाम आहेत तिथं कधीही घुसखोरी करणार नाहीत, पण जिथं जिथं आज हिंदू हिंदूंचं बहु बहुसंख्याक हिंदू असतील तिथं घुसखोरी करायचं. आज पाकिस्तान वेगळा झाला, बांगलादेश झाला, अफगाणिस्तान वेगळा झाला, असे एक एक राज्य आपल्या ह्याच्यातून चाललेले आहेत. आज भारताची स्थिती जर का बघितली तर काश्मीर, मिझोराम, नागालँड, मणिपूर, त्रिपुरा, आसाम ही जर का नऊ राज्य बघितले तर आपण तिथं कमी पडत अल्पसंख्याक होत चाललेलो आहे. त्यामुळं बांगलादेशी घुसखोरांचं हे आपल्या भारताला धोक ही धोक्याची घंटा आहे. जर का त्यांना आत्ता नाही रोखलं तर मोठ्या प्रमाणात आपण बघतोय बांगलादेशमध्ये जे काय आपल्या हिंदूंच्यावर मोठ्या प्रमाणात कत्ली झालेल्या आहेत, हुडहुड हुडकून मारायला आहेत, महिलांच्यावर बलात्कार, हे सगळं इथं पण होऊ शकते. त्यामुळं आज काही अधिकारी पण बांगलादेशींना आता ह्या ह्याच्यामध्ये संभाजीनगरमध्ये सिल्लोड येथे एक लाख जणांना त्यांना जन्माचा दाखला, त्यांना आधार कार्ड हे बनवून अधिकाऱ्यांनी दिलेलं आहे. आज आपलीच घरची भेदे आहेत तर त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा नोंद झाला पाहिजे, अशी आपली हिंदू जनजागृती समितीच्या वतीनं आमची मागणी आहे. आणि सगळे जो पण बांगलादेशी चार कोटी आपल्या भारत देशामध्ये आहेत ते जोपर्यंत निघत नाहीत तो पण आमचा हे लढा असाच चालू असणार आहे. आणि ह्याचा शंखनाद कोल्हापूरमधून ह्या लढ्याला सुरुवात होणार आहे आणि हे लढा संपूर्ण महाराष्ट्रासह संपूर्ण देशभरात जोपर्यंत बांगलादेशी इथून निघून जात नाही तो पण आमचा हे लढा सुरू असणार आहे. आणि त्यासाठी घंटानाद आंदोलन आपण इथं घेतलेलं आहे.
हा अप अपयश म्हणजे सरकारनं पण त्यात लक्ष घालायला पाहिजे. आणि जे काय प्रशासन आहे, म्हणजे आज पोलीस यंत्रणा असू दे किंवा काही अधिकारी आहेत, आज लाखो रुपये त्यांना पगार आहे, पण काही थोड्याशा पाच दहा हजार रुपयेसाठी आज देश धोक्यात घालण्याचं काम ह्यांनी केलेलं आहे. तर ह्यांना मोकळं सोडता कामा नये आणि ह्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा नोंद करायला पाहिजे. मध्ये मला वाटतं वर्षभरापूर्वी पण हिंदुत्ववाद्यांनी आम्ही बांगलादेशी पकडलेली. आता आमची अशी मागणी आहे, मध्ये एकोणसाठ मुलं आपण ह्याला पकडलेली होती, त्यांना काहीतरी बा दोन हजार किलोमीटरवरून आले होते, पण त्यावेळी सर म्हणजे प्रशासनाने एवढं गांभीर्याने घेतलं नाही, पण आजऱ्याला आणि इकडं तिथल्या मद्रशामध्ये ठेवलं आहे. खरोखर ती इथली भारतातले आहेत काय बांगलादेशी आहेत हे बघायला पाहिजे आणि कोम्बिंग ऑपरेशन राबवायला पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि पोलिसांच्या प्रशासनाच्या जोडीला आम्ही हिंदुत्ववादी संघटना पण त्याच्या त्यांच्याबरोबर असू. आणि जिथं जिथं आता नवीन राहायला आल्यात त्यांचं आधार कार्ड तपासायला पाहिजे ग्रामपंचायत लेवलला किंवा नगरपालिकेच्या या ठिकाणी, अशी आमची मागणी आहे. शिवाय म्हणजे बांगलादेशी पकडायला चालूच केला आहे, त्यांना एक सपोर्ट म्हणून आम्ही सगळीकडे आज ही मोहीम आपण राबवत आहे.